सगळं एडिटिंग करू.
जव्हार नगर परिषद या सर्व इलेक्शन आता चालू आहे जोरामध्ये. जो जो आपल्या पर्यायाने प्रत्येक पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष पदासाठी आपल्या पर्यायाने सर्व प्रभागात, विभागात फिरतायत आणि प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येकजण आपल्या माहितीप्रमाणे, आपल्या ओळखीप्रमाणे प्रत्येक वार्डात जातो आणि कोणतरी अशी एक व्यक्ती भेटते की ती वेगळी प्रभागातली असते, तर तिला एक आपुलकी असतो की आपला उमेदवार आहे, हक्काचा आहे, आपण पक्षाला धरून तर नाही चालत, पण माणुसकी म्हणून आपण जातो, ओळख म्हणून जातो. त्यामध्ये एकच मला सांगायचं आहे की हे प्रचार चालू आहे, या प्रचारामध्ये जे लोकांना आपण आश्वासन दिलेली आहे आणि तुम्ही निवडून आल्यानंतर ती पूर्ण विकासाची कामं घडवायची तुमच्या हातात आहे आणि तुम्ही दिलेला शब्द जनतेला तो तुम्हाला पाळायचा आहे. दुसरी गोष्ट अशी का मागच्या टर्ममध्ये जे नगरपालिका इलेक्शन झालं त्याच्यामध्ये जे नगरसेवक निवडून आले आणि काही अध्यक्ष निवडून आले, त्यांनी या प्रभाग रचनेमध्ये विकासा कामामध्ये काय काय कामं केली, नाही केली, किंवा त्या कामामध्ये काय बिघाड झाला आहे, किंवा त्या कामामध्ये कितीतरी पटीने भ्रष्टाचार झाला आहे, तुम्हाला जनतेला माहीत आहे. त्यापासून आतापर्यंत तुम्ही रस्त्याचे दुर्लक्ष बघितलेले आहे. मी एक नागरिक आहे जव्हारचा, मला सांगणं अधिकार आहे. तर त्या ठिकाणी आज पण मी बघतोय, जी रस्ता त्यावेळेस चांगली केलेली, त्याच्यानंतर आता पण खड्डे पडलेले आहेत, पाईपलाईन खोदून ठेवलेली आहे, नळासाठी पुनर्योजना केली, त्याच्या सविस्तर अजून विस्तार झालेला नाही आणि सविस्तर कुठलीही बाब झालेली नाही आहे. पाठपुरावा असा आहे का पाणी पूर्णपणे घरापर्यंत अजूनपर्यंत लोकांच्या पोहोचलेला नाही आहे. कुठे तरी काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम येतोय, तिकडं पाईप तुटलं, इकडं पाईप तुटलं. तर वेळेला जर 100% प्रेशर पाण्याचे असतो, तुम्हाला 30%च भेटणार, तर लोकांचे घरातला पाण्याचा वापर कसा पूर्ण होणार, मला सांगा तुम्हाला. त्या हिशोबाने ते पाईपाची लाईन दिलेली आहे 4 इंच, 2 इंच, तर त्या पद्धतीने तितक्या प्रेशरने त्या पाईपाच्या जितक्या त्याची कॅपॅसिटी पाणी पोहोचायला पाहिजे, नाही पोहोचत म्हणजे तो खर्च गेला वायफळ. रस्ते बनवलेले, चांगले रस्ते बनवलेले, त्या पाईपसाठी अंडरग्राऊंड करण्यासाठी रस्ते खोदले गेले, त्यानंतर रस्त्याची दुरुस्ती कुठे झाली मला सांगा. किती लोक अशी पडलीत, अपघात झाला, मातीवरून सरकले, चिखल झाला, माती ओली झाली, कितीतरी अपघात झाले. किती लोक अशी आहेत का ठोकर लागून खाली पडलेली आहेत. ह्याचा विचार कोण करणार? का जनता निवडून देणार का तिची विचार करणार, का निवडून देणाऱ्याला आम्ही विचार करायला लावणार, का त्यांनी विचार करावा लागणार? तर हे तुम्ही, मी एक सांगतो, मी एक नागरिक आहे जव्हारचा आणि तुमच्यासाठी मी आलो. वार्ड क्रमांक 5साठी भरघोस मताने तुम्ही येणार आणि भरघोस मताने जसे तुम्ही आले तरी लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवा. फक्त वार्डसाठी विचार करू नका, पूर्ण जव्हारसाठी विचार करा तुम्ही. माझ्या
पक्षाच्या माध्यमातून माननीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे आम्ही काय करणार आहे त्याच्यावर थोडंसं मी नजर टाकेन.
मागच्या 25 वर्षाचा इतिहास बघितला जव्हारचा, तर नगरसेवक जी जनता निवडून देते, हा नगरसेवक म्हणजे नगरसेवकाचा अर्थ असा असतो का तो जनतेचा म्हणजे लोकांचा, नागरिकांचा नोकर असतो. त्यांनी त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये बसून आणि गोरगरीब सामान्य नागरिकांचे लहान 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 प्रश्न असतात, लाईटीचे प्रश्न आहे, गटारीचे प्रश्न आहे, जर बघितलं रस्त्याचे प्रश्न आहे, खड्ड्याचे प्रश्न आहे, हे प्रश्न सोडवण्यासाठी जनता त्याला निवडून देते. या ठिकाणी मागच्या 25 वर्षाच्या इतिहासामध्ये आपण बघितलं तर नगरसेवकाला निवडून दिला ना जनतेने, तो तो तिकडे जाऊन मालक होतो, खुर्चीवर बसतो. खुर्चीवर बसून ठेकेदाराशी हात मिळवणी करून त्यांनी नगरसेवकसाठी निवडून येण्यासाठी जे लोक जनतेला, सामान्य नागरिकाला विकत घेतलेला असतो त्यांनी, आता कशाने विकत घेतलेला असतं ते सांगायची मला गरज नाही. पैशाचा जोर दाखवणारे जे लोक आहे मागच्या 20 वर्षाच्या इतिहासामध्ये, हे जनतेला सांगायची गरज नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. त्यांनी पैसा खर्च केला का ते नगरपालिकेमध्ये जाऊन बसतात आणि तो पैसा कसा वसूल करायचा आणि त्याच्यावर अजून प्लस कसा कमवायचा याकडे नगरसेवकाचा लक्ष असतो आणि हे सगळं तिकडे बिझनेस चालतो, धंदा चालतो त्या ठिकाणी. तर माझा असे विचार आहे ताई आणि आमच्या ताईचे पण आणि आमच्या माननीय आमचे अध्यक्ष शरद पवार साहेब, आमचे असे विचार आहे का आम्हाला सामान्य गोरगरीब शेतकरी अशा नागरिकांची आपल्याला सेवा करायची आहे. अशा.